मंडळी नमस्कार. आजच्या शेतशिवार या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिन. यानिमित्त ऐकूया जनावरांमधील कर्करोग याविषयी डॉक्टर विनोद जाणोतकर, विषय विशेषज्ञ, पशुसंवर्धन कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा यांनी दिलेली माहिती. तेव्हा ऐकूया ही माहिती.
नमस्कार पशुपालक मित्रांनो, आज चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस जागतिक कर्करोग दिन. कर्करोगाच्या जनजागृतीसाठी हा जागतिक आरोग्यसेवा कार्यक्रम सन दोन हजार सालापासून प्रत्येक वर्षी चार फेब्रुवारी रोजी साजरा केला जात असतो. हा पूर्ण जगभर हा दिवस साजरा केला जातो. याचा उद्देश एकच आहे की आपल्या देशामध्ये कर्करोगाचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. मानवामध्ये त्यामुळे मनुष्यहानी होत आहे. हा कर्करोग, त्याची ओळख, उपचार व प्रतिबंधात्मक उपाय याबाबत समाजात जागरूकता पसरवण्याच्या आणि लोकांना शिक्षित करण्याच्या उद्देशाने हा दिवस आपण साजरा केला जातो. जसे मानवामध्ये कर्करोगाचे प्रमाण वाढत आहे, त्याचप्रमाणे पशूंमध्ये सुद्धा कर्करोगाचे विविध आजार विविध अवयवांवर होत असतात. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आज आकाशवाणी केंद्र व कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमाने जनावरातील कर्करोगाबाबत त्याची ओळख, लक्षणे, उपचार आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना कोणत्या कराव्यात याबाबत आपणाशी हितगुज करण्यासाठी मी डॉक्टर विनोद शालिकराम जाणोतकर, विषय विशेषज्ञ, कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद आलो आहे. आपल्याला माहीतच आहे की जनावरांमध्ये तसेच मनुष्यामध्ये कॅन्सर किंवा कर्करोग हा एक गंभीर वाढत असलेली आरोग्य समस्या आहे. कॅन्सर म्हणजेच शरीराच्या पेशीमध्ये अनियंत्रित होणारी पेशी वाढ स्थिती होय. जनावरांमध्ये विविध प्रकारच्या अवयवांमध्ये हा कर्करोग दिसून येतो. कॅन्सर किंवा कर्करोग याचे जर प्रकार पाहिले तर दोन प्रकारचे आढळून येतात. एक पहिला जो असतो त्याला बिनाईन कॅन्सर म्हणतात किंवा गैरप्रकृती कर्करोग, आणि दुसरा जो आहे मॅलिग्नंट किंवा दुष्ट प्रकृती कर्करोग असे सुद्धा म्हणतात. बिनाईन व मॅलिग्नंट कर्करोग हे दोन प्रकार आढळून येतात. याचे मुख्य अंतर त्याच्या वाढीच्या पद्धतीवर आणि शरीरावर होणाऱ्या परिणामावर आधारित आहे. बिनाईन कर्करोगाचा जर विचार केला तर हा कर्करोग हळूहळू वाढतो. हा कर्करोग शरीराच्या इतर भागात पसरत नाही. हा कर्करोग स्थानिक पातळीवर राहतो. सहसा जास्त धोकादायक नाही, मात्र काही वेळा आजूबाजूच्या अवयवावर दाब येऊ शकतो, त्या ज्यामुळे तात्पुरती समस्या निर्माण होऊ शकते. हा कर्करोग शस्त्रक्रिया किंवा इतर साधनांनी काढला जाऊ शकतो आणि त्यानंतर तो पुन्हा परत कधीही होत नाही. दुसरा जो प्रकार आहे मॅलिग्नंट कर्करोग किंवा दुष्ट प्रकृती कर्करोग. या प्रकारच्या कर्करोगाच्या प्रकारात हा जलद वाढतो. हा कर्करोग शरीराच्या इतर भागातसुद्धा पसरतो. या प्रकारच्या कर्करोगामुळे गंभीर स्वरूपाचा असू शकतो. त्याचा धोका हा मोठा असतो. या प्रकाराच्या कर्करोगाच्या मध्ये शरीराच्या इतर भागात मेटॅस्टॅसिस निर्माण होऊन पसरतात, जे शरीराच्या इतर अवयवांना हानी पोहोचवतात. हा प्रकार खूप हानिकारक आणि प्राणघातक ठरू शकतो. याचा उपचार जर जास्त जटिल आणि कठीण असू शकतो. त्यासाठी शस्त्रक्रिया, किमोथेरपी किंवा रेडिएशन थेरपी किंवा अन्य उपचार आवश्यक असतात. साधारणतः बिनाईन कर्करोग अधिक सुरक्षित असतो आणि उपचारानंतर पुन्हा होण्याची शक्यता कमी असते. तर मॅलिग्नंट कर्करोग याची जोखीम जास्त असते आणि त्याच्या उपचारासाठी अधिक काळजी घेणे आवश्यक असते. कर्करोगाच्या कारणांचा जर विचार केला तर विविध कारणे असू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं पहिले जे कारण आहे त्यामध्ये येते अनुवंशिकता. कर्करोग हा अनुवंशिकतेमुळे सुद्धा एका पिढीतून दुसऱ्या पिढीमध्ये जात असतो. दुसरं कारण आहे वातावरणातील प्रदूषण किंवा वातावरणातील घटक जसे सूर्यप्रकाश, खराब आहार किंवा अस्वास्थ्यकारक स्थिती. त्याच्यानंतर जनावराचं किंवा मनुष्याचं वाढलेलं वय. आणि तिसरा तिसरं कारण जे आहे विषाणूचा प्रभाव किंवा व्हायरल इन्फेक्शन. आपल्याला माहीतच आहे की जनावरात जे कॅन्सरचे प्रकार आहेत ते खालीलप्रमाणे आहेत. पहिला जो कॅन्सर आहे त्याला स्किन कॅन्सर किंवा त्वचेशी संबंधित कर्करोग असे म्हणतात. हा पाळीव प्राणी व इतर जनावरांमध्ये त्वचेवरील ट्यूमर्स म्हणून मा मान्य आहे. हे ट्यूमर्स सामान्यतः मेलॅनोमा किंवा बेसल सेल कार्सिनोमा असू शकतात.
दुसरा जो कर्करोग जनावरांमध्ये आढळतो त्याला मॅमरी ग्लँड कॅन्सर किंवा स्तनग्रंथी कॅन्सर असे म्हणतात. हा माद्यामध्ये गाई, म्हशी, कुत्री किंवा मानवामध्ये स्त्री यामध्ये स्तन कॅन्सरचे प्रमाण भरपूर प्रमाणात होते. तिसरा प्रकार जो आहे हॉजकिन किंवा नॉन हॉजकिन लिम्फोडेमा, हा लिम्फो लिम्फनोड्समध्ये कर्करोग दिसून येतो आणि जनावरांमध्ये रक्तवाहिन्यांशी संबंधित असू शकतो. यासाठी किमोथेरपीचे उपचार या कर्करोगामध्ये केले जातात. चौथा प्रकार जो आहे ऑस्टिओसार्कोमा किंवा याला हाडाचा कर्करोगसुद्धा म्हणतात. हा हाडाचा कॅन्सरचा एक प्रकार विशेषतः जनावराच्या पायाच्या हाडामध्ये दिसून येतो. यामध्ये जनावरांमध्ये विकृती निर्माण होऊन किंवा हाडाचा भंग होऊन जनावर लंगडत असते. पाचवा जो प्रकार आहे गॅस्ट्रिक कॅन्सर किंवा जी जनावराची पचनसंस्था असते त्यामध्ये आतडे, अन्ननलिका, पोट, यकृत, जठर याच्यामध्ये हा कॅन्सर दिसून येतो. सहावा जो प्रकार आहे शिंगाचा कर्करोग, हा एक गंभीर स्वरूपाचा आजार आहे. यामध्ये गाईच्या किंवा बैलाच्या शिंगावर किंवा आजूबाजूच्या क्षेत्रात या कर्करोगाची वाढ दिसून येते. गुराच्या शिंगाच्या वर कर्करोगाचा प्रसार होण्याची कारणे विशिष्ट घटकावर आधारित असू शकते, ज्यामध्ये जंतुजन्य, विषाणूजन्य संक्रमण किंवा अनुवंशिकता किंवा जुन्या जखमा वगैरे झालेल्या असतील किंवा वाढतं वय असेल किंवा जास्त सूर्यप्रकाशाचा संपर्क आलेला असेल, या गोष्टींचा समावेश यामध्ये होतो. शिंगाचा कॅन्सर योग्य वेळी ओळखल्यास, योग्य पद्धतीने उपचार केल्यास हा नष्ट होऊ शकतो. यामध्ये सर्जरी किंवा ऑपरेशन किंवा किमोथेरपी, रेडिएशन हे उपचार केले जातात. मुख्यतः शिंगाच्या कॅन्सरमध्ये ऑपरेशनच सक्सेसफुल दाखवलेलं आहे. सातवा जो प्रकार आहे स्तनदाह किंवा मस्टायटिस, स्तनदाह रोग, गाई म्हशीमध्ये दुधाच्या ग्रंथीमध्ये होणारा हा कर्करोग आहे. दुधाच्या ग्रंथीमध्ये ट्यूमरसारख्या गाठी निर्माण होतात, त्यामुळे याला स्तनदाह असे म्हणतात. या स्तनदाहामध्ये जनावराची जी कास असते ही दगडासारखी कडक बनते, म्हणून याला कर्करोगाचे सुद्धा नाव दिले गेले आहे. आणि पुढचा जो प्रकार आहे गर्भाशयाचा कर्करोग, गाई म्हशीच्या गर्भाशयात हा आजार होतो. या आजारामुळे जनावराची प्रजनन क्षमता कमी होते, वेळेवर माज येत दाखवत नाही किंवा गाभण राहत नाही. या रोगाची जे लक्षणे जर पाहिली तर जनावराच्या अवयवावर किंवा अंगावर ट्यूमरसारख्या गाठी किंवा सूज दिसून येते.
जनावराचे वजन कमी होते, तसेच गाई म्हशीचे खाणेपिणेसुद्धा कमी होते. साहजिकच त्याच्यामुळे उत्पादन जनावराचे उत्पादन कमी होते. दूध देत असेल तर दूध कमी होते. कार्यक्षमता जी जनावराची असते, कार्य करण्याची क्षमता बैलांची, तीसुद्धा कमी होते. त्यामुळे साहजिकच थकवा येऊन जनावर अशक्त झालेले दिसून येतात. काही काही वेळा त्या गाठीमध्ये वेदना होत असल्यामुळे शरीरात वेदना होणे सुद्धा दिसून येते. उपचार पद्धतीचा जर विचार केला तर या तीन उपचार पद्धती यामध्ये सहसा केल्या जातात. सुरुवातीला पहिले जे उपचार पद्धती आहे त्यामध्ये ऑपरेशन, दुसरं किमोथेरपी आणि तिसरं रेडिएशन थेरपी. उपचाराची पद्धत ही कर्करोगाच्या प्रकारावर आणि स्थितीवर अवलंबून असते. प्रारंभिक कर्करोग ओळखण्यासाठी जनावरांच्या रोगाचा पूर्व इतिहास हा डॉक्टरांना सांगावा. तसेच डॉक्टरांच्या प्रत्यक्ष भेटीनंतर जनावरांची तपासणी केल्यानंतरच या रोगाबद्दल कर्करोग आहे किंवा नाही याची चाचणी केल्या जाते. त्याच्यानंतर विविध प्रकारच्या रक्तचाचण्यासुद्धा करून या कर्करोगाची ओळख पटवल्या जाते. तसेच एक्सरे, अल्ट्रासोनोग्राफी किंवा बायोप्सी करून सुद्धा रोगाची ओळख आपण करू शकतो. हा रोग होऊ नये म्हणून जर प्रतिबंधात्मक उपाय जर आपण केले तर निश्चितच हा रोग आपण कमी करू शकतो. यासाठी जनावराचे शरीर जे आहे हे निरोगी राहील याची आपण काळजी घेतली पाहिजे. तसेच जनावराची रोग प्रतिकारशक्ती जर चांगली असेल तर निश्चितच कोणत्याही रोगाला ती बळी पडणार नाही. त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती कमी होणार नाही आणि कुठल्याही जीवजंतूचा किंवा जसे विषाणू, जीवाणू याचा प्रादुर्भाव आपल्या गुराढोरांना होणार नाही. तसेच नियमित पशुवैद्यकीय तपासणी आपल्या जनावराची करून घ्यावी. जनावर जर अत्याधिक सूर्यप्रकाशात बसत असेल तर त्यापासून त्याचा बचाव करावा. तसेच जनावरांना सकस समतोल आहार हा वेळोवेळी पुरवावा, जेणेकरून जनावराची पूर्ण रोगप्रतिकारशक्ती चांगल्या पद्धतीची राहील आणि जनावरांना जे आवश्यक घटक त्यांच्या शरीरवाढीसाठी किंवा इतर उत्पादनासाठी ज्या लागतात त्या सगळ्या सकस समतोल आहारामुळे पूर्ण होतील आणि जनावर आजारी पडणार नाही. तसेच जनावराच्या रासायनिक पदार्थापासून जे विविध आजार होतात ते सुद्धा टाळावे. कर्करोगाच्या संभाव्यतेवर विषयी अधिक जाणून घेण्यासाठी नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्यात जाऊन पशुवैद्यकाच्या सल्ल्यानेच उपाययोजना करणे आवश्यक आहे, असे आजच्या या प्रसंगी मी नमूद करतो. धन्यवाद.
मंडळी, आत्ताच आपण जनावरांमधील कर्करोग याविषयी डॉक्टर विनोद जाणोतकर, विषय विशेषज्ञ, पशुसंवर्धन कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा यांनी दिलेली माहिती ऐकलीत.